हे जे मराठा आंदोलकांनी तिथे मुंबईला आंदोलन केलं होतं, त्यांना सरकारने GR दिला, त्याचे तर्कवितर्क लावले जातात, आपलं काय मत आहे?
पहिल्या प्रथम मी संघर्ष योद्धा आदरणीय जरांगे पाटील यांचं अभिनंदन करतो, मनोज जरांगे, की त्यांनी जान हातेली, जीव हातावर ठेवून आंदोलन केलं, घरदार सोडलं आणि गेल्या 3 वर्षापासून त्यांनी अनेक आंदोलनं केली आहे, उपोषणं केली आहे, जीवाची बाजी मारली आहे. तर त्यांना त्यांच्या प्रयत्नामुळे आणि इतर अनेक मराठा बंधूंच्या साथीमुळे शासनाला हे रिझर्वेशन देणं भाग त्यांनी पाडलेलं आहे आणि शासनाचंही अभिनंदनच केलं पाहिजे की त्यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतलेला आहे. आता याच्या संबंधी तर्कवितर्क आताच मी बघितले, आंबेडकर आपले प्रकाश आंबेडकरजी त्यांनी सांगितलं की हे मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांना बनवलं आहे, मनोज जरांगेला बनवलं आहे, नंतर OBCला बनवलं आहे, असं त्यांनी सगळ्यांना बनवलं आहे असं प्रकाश आंबेडकर साहेब म्हणतात. आमचे संभाजीनगरचे काही कार्यकर्ते म्हणतात की हे फक्त कागज का तुकडा आहे, ये कागज का तुकडा है, या खरोखर GR आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही अर्थ आहे आणि तो अर्थ कार्यान्वित होणार आहे. हे उद्या जर कोणी कोर्टात गेलं, छगन भुजबळ साहेब म्हणतात आम्ही हायकोर्टात जाऊ, ते मनोज जरांगे म्हणतात ठीक आहे आम्ही फेस करू, कोणी सुप्रीम कोर्टात जातील. तर आपलं ज्ञान हे तोकडं आहे, आपलं ज्ञान हे कमी आहे आणि अज्ञान हे खूप आहे. त्यामुळे हा GR कागदाचा तुकडा आहे किंवा काय, हे Lok Sabha, Rajya Sabha, supreme court, high court ठरवेल. आज GR निघालाय, आज सर्व मराठा समाज आनंदात आहे. आर्थिक बेसिसवर म्हणजे समाजाची आर्थिक परिस्थिती काय प्रत्येक व्यक्तीची, त्या आर्थिक परिस्थितीवर खरं म्हणजे रिझर्वेशन पाहिजे. परंतु मराठा समाजामध्ये सगळे श्रीमंत आहे म्हणून त्यांना रिझर्वेशन द्यायची गरज नाही, अशी जी काही लोकांची धारणा आहे ती चूक आहे. आर्थिक दुर्बल प्रत्येक समाजामध्ये आहे, ते ब्राह्मणामध्ये आहे, OBCमध्ये आहे, मराठ्यामध्ये आहे. तर हा आरक्षणाचा फायदा खरोखर जे गरजू आहे, आर्थिक दुर्बल आहे त्यांनीच घ्यावा. आणि इतर समाजाच्या लोकांना रिझर्वेशन आहे ना, OBC reservation आहे ऑलरेडी कित्येक वर्षापासून आहे, त्यांनी घ्यावं. असो, तात्पर्य असं आहे की हा GR महत्वाचा आहे. सरकारने निर्णय घेतलेला आहे. गव्हर्नमेंट रिझोल्युशन म्हणजे महाराष्ट्रातल्या 11.5 कोटी जनतेने हा निर्णय घेतलेला आहे. GR म्हणजे सगळ्या मतदारांना निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या वतीने GR झालेला आहे हा. त्याच्यामुळे याच्याविषयी काही शंका घेऊ नये. आता काही लोकांना काम नसेल, काहीतरी प्रकाशात यायचं म्हणून वेगवेगळे निवेदनं करत असतात. हे बरोबर नाही, हे झूट आहे, कोणी अभ्यास करत नाही. ठीक आहे, असो. धन्यवाद सगळ्यांचे आभार. मनोज जरांगे साहेबांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.